maharstra kesari सध्या कुंभमेळा चर्चेत होता आणि नुकत्याच दोन फेब्रुवारी रात्री साडेसात वाजता अहिल्यानगर वाडिया पार्क या ठिकाणी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडल्या. त्याच्यात देखील गालबोट लागलं, त्यामध्ये लात मारणे, त्यामध्ये कॉलर पकडणे हा एक मुद्दा चर्चेत आला आणि त्यामध्ये दोन खेळाडूंना तीन वर्षाची महाराष्ट्र कुस्ती संघाने बंदी घातली. त्यामध्ये शिवराज राक्षे नांदेड जिल्हा आणि महेंद्र गायकवाड सोलापूर जिल्हा. पहिल्यांदा माझं तर हे म्हणणं आहे की ज्याला क्रिकेट खेळता येत नाही त्याला क्रिकेट असोसिएशनचा तुम्ही अध्यक्ष करता का हो? ज्यानं इतिहासात पी एच डी केली त्याला तुम्ही अर्थमंत्री करता, म्हणजे दुखायले म्हशीचं इंजेक्शन वघारील देता आणि मग तुमच्या या अशा कुटाण्यामुळं नुकसान होतंय गोरगरिबाचं, नुकसान होतंय चांगल्या शिकलेल्या लोकांचं आणि ह्याच्यामुळं आपण प्रत्येकच गोष्टीत मागे आहे. तर मुख्य गोष्ट बाबा, मंत्री असतील, राजकीय लोक असतील तर तुमचं काम आहे की तुम्ही पण पक्षपात करू नका. आज जातीभेद खेळाडू क्षेत्रात देखील पोहोचला आहे, क्रीडा क्षेत्रात देखील पोहोचला आहे, तिथं पण लग्याशिवाय जमणं, सेटलमेंटशिवाय ज जमणं, ज्याचे धागे दोरे वरती बराबर पोहोचलेले त्याचाच कार्यक्रम व्हायला आहे. बाकी क्वालिटीबाज असणारा गल्लीबोळ्यात क्रिकेट खेळणारा इथंच राहिला आहे, तिथं पण जात पाहिजे, तिथं पण क्वालिटी पाहिजे, गुणवत्ता पाहिजे, पण सोबत वसिलेबाजी पाहिजे. ते आपल्या देशात पहिल्यापासून आहे. कुठपर्यंत घराघरात राजकारण या लोकांना आणून सोडले. तर पहा, पहिल्यांदा जरासं आपण या महाराष्ट्र केसरीवर विचार करूया. पोरो, महाराष्ट्र केसरी सध्या पृथ्वीराज मोहोळ फ्रॉम पुणे हे विजय झाले, सदुसष्टवे महाराष्ट्र केसरी विजेते. तर महाराष्ट्र केसरी पाहत असताना मुख्य गोष्ट लक्षात घ्या की प-, काय पाहायचं आपल्याला. पहा पोरो, आपला महाराष्ट्र एक मे एकोणीसशे साठला निर्माण झाला. एक मे एकोणीसशे साठला निर्माण होणारं महाराष्ट्र भारतातलं चौदाव्या क्रमांकाचं राज्य आहे. पहा, महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे एकसष्टला पहिल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडल्या आणि याच्यामध्ये दिनकर पाटील हे विजेते ठरले. पहा, दह्यारी तालुका तासगाव जिल्हा सांगलीचे ते रहिवासी. सांगलीला हळदीची बाजारपेठ म्हणतात पोरो. तर या सांगलीमध्ये दिनकर पाटील म्हणजे सांगलीचे रहिवासी हे प्रथम महाराष्ट्र केसरी विजेते म्हणून ठरलेत. आता पहा, त्यानंतर महाराष्ट्र केसरी स्पर्धा सध्या ज्या चालू होत्या त्या सदुसष्टव्या क्रमांकाच्या होत्या. याचं ठिकाण होतं वाडिया पार्क. नीट लक्षात घ्या, वाडिया पार्क हे ठिकाण अहिल्यानगर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं नाव आपण अहमदनगर जिल्ह्याला दिले. पहा, अहिल्यानगर या ठिकाणी ह्या स्पर्धा पार पडल्या संध्याकाळी साडेसात वाजता. मग आता या कार्यक्रमाला जर तुम्हाला विचारलं उपस्थित कोण कोण होतं तर या कार्यक्रमाला महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव आहे रामदास तडस. मग रामदास तडस हे पोरहो वर्धा जिल्ह्याचे आहेत. त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री लक्षात घ्या अजितदादा पवार.
<clears throat> यावर्षी आपल्या भारतातल्या केंद्रीय मंत्रिमंडळाचा विचार केला, आपण मंत्रिमंडळाचा विचार केला तर सहा लोक आपले महाराष्ट्रीय आहेत. त्याच्यामध्ये राज्यमंत्री आहेत ते म्हणजे मुरलीधर मोहोळ. पहा, मुरलीधर मोहोळ हे देखील या विचारमंचावर उपस्थित होते. मुख्य गोष्ट, साडेसात वाजता ही स्पर्धा पार पडली. ही मॅटवर आणि जमिनीवर ह्या दोन प्रकारच्या कुस्त्या असतात, ह्या पार पडल्या. मुख्य गोष्ट, सदुसष्टव्या क्रमांकाची ही आवृत्ती होती. कुठं? अहिल्यानगर या ठिकाणी. याच्या अगोदर सर्वात तरुण खेळाडू विजेता कोण? तर तरुण म्हणल्यावर उत्तर द्यायचे, लक्षात घ्या, युवराज पाटील. युवराज पाटील यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकलेली आहे. अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत चार वेळा, लक्षात घ्या, महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. आणि मग प्रथम एकोणीसशे अडुसष्ट, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, दोन हजार चौदा जी विजय चौधरी यांनी जिंकली होती पहा, आणि सलग चौदा, पंधरा, सोळा, त्यानंतर दोन हजार पंचवीस. मग तीन वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकणारे दोन खेळाडू आहेत. एक आहेत विजय चौधरी. विजय चौधरी यांचं वैशिष्ट्य, राष्ट्रीय कुठली स्पर्धा न खेळणारा खेळाडू तीन वेळा महाराष्ट्र केसरी बनलेत. मग ते दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरी बनले. याच्या अगोदर लक्षात घ्या, नरसिंग यादव. नरसिंग यादव हे दोन हजार तेरा, दोन हजार बारा आणि दोन हजार अकरा हे देखील तीन वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धा विजेते आहेत. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, यावर्षी जी स्पर्धा पार पडली या स्पर्धेमध्ये तुम्हाला एक गोष्ट आवर्जून कळेल, म्हणजे हा इतिहास झाला. याच्यामध्ये एक गोष्ट काय कळेल, पाच दोन फेब्रुवारीला ह्या स्पर्धा चालू झाल्या आणि या स्पर्धेमध्ये घडलं काय बाबा, तर पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांच्यामध्ये ही स्पर्धा पार पडली. याच या दोघांच्या स्पर्धेमध्ये काय झालं, या दोघांच्या खेळामध्ये काय झालं की वीस सेकंदात शिवराजला पृथ्वीराजने काय केलं, चितपट केलं, पण पूर्ण पाठ टेकल्याशिवाय तो खेळाडू पराजित झाला. असं आम्ही लहानपणी पण गावाकडे शिकलेलो आहे. आम्ही पण सुरपाट्या खेळलेल्या आहेत, आम्ही पण कबड्डी खेळलेली आहे. कुस्ती खेळायचा योग आमच्याकडे आला नाही, कारण आमचं वजन म्हणजे लोक उचलून आम्हाला बाजूला टेकण्यासारखे होते. पण याच्यामध्ये ही गोष्ट आपल्या लक्षात येणं गरजेची आहे की जोपर्यंत प्लेयर म्हणजे जोपर्यंत खेळाडू त्याची परिपूर्ण पाठ जमिनीला लागत नाही तोपर्यंत आपण त्याला पराभूत म्हणू शकत नाही. पण असा निर्णय त्या ठिकाणी असणारे पंच, ज्यांचं नाव होतं दत्ता माने, यांनी काय केलं, निर्णय दिला. यावर जो शिवराज राक्षे नांदेड जिल्ह्याचा आहे तो वारंवार पंचाकडे त्याच्यावर अपील करू लागला, मात्र त्यांनी कुठलंही ग्रहण ऐकून घेतलं नाही आणि शेवटी बाबा सामना झाला, त्याला पराभूत म्हणून डिक्लेअर केलं, व्हिसल मारली, सर्व झालं. मग त्यांनी काय केलं बाबा, आक्षेप घेण्याचा प्रयत्न केला तर खालून कोणतरी शिवीगाळ केली म्हणून यानं लात मारली आणि म्हणून यानं कॉलर पकडली असं त्या ठिकाणी बोलण्यात आलं. आणि म्हणून कुस्तीगीर संघ अध्यक्ष रामदास तडस यांनी अशी कबुली दिली की दोन खेळाडू, एक महेंद्र गायकवाड सोलापूर आणि शिवराज राक्षे नांदेड या दोघांना तीन वर्षाची बंदी. पण त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आलं की जर एखादा पंच चुकला असेल, आणि खरं आहे, तुम्ही प्रशिक्षक या नात्याने, शिक्षक या नात्याने यांनी कधीच खेळाडूमध्ये दुजाभाव आणता कामा नये, नाही तर तुम्ही झोपेत मरणार. कधी लक्षात घ्या, कारण एखाद्या खेळाडूची वर्षाची वर्षाची मेहनत असते, त्यानं लय मोठं स्वप्न पाहिलेलं असते, ती चांदीची गदा, त्या थारची चाबी हे मिळवण्यासाठी त्यांना अहोरात्र शरीरातल्या अनेक गोष्टीवर कंट्रोल केलेलं असते. त्याला भौतिक सुविधा नको आहेत का, त्यालाही आगाव आबरम गबरम खाणं नको आहे का, पण नाही, ती स्पर्धा जिंकायची या उद्देशाने ते पेटून उठलेले असतात. सकाळी पाच पासून कवायत कर, व्यायाम कर, आणि त्याच्यावर जर असा निर्णय झाला असेल तर त्याच्याही त्याचंही चुकलंय मात्र, कारण एखाद्या प्रशिक्षकाला मारणं चुकीचं आहे, कारण तिथे एकशे पाच पंच होते, ते गेली वीस दिवसापासून तिथं काम करतात, त्यांचा देखील अपमान आहे, कारण तो चुकलाय. पण पंचांचंही काम आहे, ते जर चुकले असतील तर त्याच्यावर देखील संघानं काहीतरी कंट्रोल करणं, संघानं त्याच्यावर कारवाई करणं देखील गरजेचं आहे. आणि मग याच्यामध्ये तीन वर्ष तरी गेले, पण त्या लात मारण्यामुळं आणि कॉलर पकडण्यामुळं महत्त्वाची गोष्ट ही स्पर्धा पण गेली. तर ही सदुसष्टवी स्पर्धा होती. ही सदुसष्टवी स्पर्धा म्हणजे शिवराज राक्षेचा हा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर महेंद्र गायकवाड सोलापूर आणि पृथ्वीराज मोहोळ पुणे या दोघांमध्ये अंतिम लढत झाली. अंतिम लढतमध्ये पृथ्वीराज मोहोळ पुण्याचे विजेते झाले. त्यांना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी थारची चाबी आणि चांदीची गदा देऊन त्यांना प्रथम पारितोषिक विजेते म्हणून काय केलं, घोषित केलं, त्यांचं स्वागत केलं झालं. या अगोदर सहासष्टवी स्पर्धा विजेते होते सिकंदर शेख, त्यांनी देखील सांगितलं बाबा की खेळाडूवर अन्याय होता कामा नये. त्यानंतर उबाठा गटामध्ये गेलेले चंद्रहार पाटील यांनी पण सांगितलं की बाबा त्यांचं तर म्हणणं त्यांनी एवढ्या भाग विक्रमच करून टाकला. त्यांचं म्हणणं आलं की त्या पंचावर गोळ्या घाला. हा, तसं नाही, इथं संविधानाचं राज्य आहे, इथं कायद्याचं राज्य आहे, न्यायालय आहे, न्यायालयात याचिका दाखल करावा असं कोण म्हणलंय तर बाबा जे शिवराज राक्षे आहेत नांदेडचे, त्यांचे जे गुरु आहेत रणवीर पोंगल यांचं म्हणणं आहे एक कोटी रुपयाची तुमच्या संघटनेसोबत त्या सामन्यासोबत तुम्ही बराबर त्या ठिकाणची चित्रफिती पाहा, त्यात जर आम्ही दोषी हरवलो तर आम्ही हार मानायला तयार आहे, आम्ही न्यायालयात धाव घेणार, असं देखील शिवराज राक्षे यांचे प्रशिक्षक रणवीर पोंगल यांनी देखील माध्यमांशी मीडियाशी काय केलं, वार्तालाप केलेला आहे.
मग लक्षात घ्या, अंतिम लढतीमध्ये जिंकला कोण? तर जिंकला पृथ्वीराज मोहोळ पुण्याचा. ही होती सदुसष्टवी आवर्ती. या अगोदर सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये विजेता होता सिकंदर शेख आणि त्या अगोदर पासष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये विजेता कोण होता? शिवराज राक्षे. म्हणजे पाच दोन वेळा शिवराज राक्षे विजेता ठरला होता आणि तो जर यावर्षी जिंकला असता तर तो देखील ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाला असता. पण खेळाडू वृत्तीमध्ये संयम लय गरजेचं आहे, रागावर कंट्रोल ठेवावा लागते. आणि त्यानंतर पंच असो कोणी असो, आपण एखाद्या पदावर गेलो, कुस्ती खेळलो, आपण देखील महाराष्ट्र केसरी विजेते आहेत, याला त्याला गोळ्या घाला, याला समर्थन करणारे आम्ही नाहोत. इथं राज्य कायद्याचं आहे, इथं जिभेवर साखर ठेवावं लागल आणि डोक्यावर बर्फ ठेवूनच जगाला आपलंसं म्हणावं लागेल, तेव्हा जग आपल्याला आपलं म्हणेल. ही देखील काळाची गरज आहे. म्हणजे आपण इथं केवळ मजाकन कॉमेडी करायला जन्माला आलो नाही, काही स्पर्धा परीक्षेचे पोरं पण यूट्यूब चॅनल पाहतात, तर त्याच्यातून त्याला काही चांगलं भेटावं, त्याला काही गोष्टी क्लिअर व्हाव्यात. त्या स्पर्धा कुठं झाल्या, पंच कोण होता की ज्याला लात बसली, ज्याची कॉलर पकडण्यात आली, त्याचं नाव होतं दत्ता माने. तिथे एकशे पाच पंच होते. त्याच्यानंतर कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष कोण? रामदास तडस. ते कुठले? वर्ध्याचे, भारतीय जनता पार्टीचे नेते. तिथं उपस्थित आणखी कोण होतं? मुरलीधर मोहोळ. ते कोण आहेत? तर राज्यमंत्री आहेत. मग राज्यमंत्री तुम्हाला माहीत आहे, आपल्या इथं दोन कॅबिनेट आहेत, नितीन गडकरी साहेब केंद्रात, हा पियुष गोयल साहेब, आणि राज्यमंत्री तीन आहेत, रक्षा खडसे, रामदास आठवले, मुरलीधर मोहोळ आणि एक स्वतंत्र प्रभार आहेत प्रतापराव जाधव. कोणीकडं कोणीकडं न्या, महाअभ्यास लय परफेक्ट झालाय, उगं नाही. हा, गाडीत पण झोप घेतात नाही, काहीतरी वाचावं लागतंय, नाही तर यूट्यूबला नाहीच काही बोलल्यावर नुसत्या कॉमेडीवर कार्यक्रम चलत नाही, काही सरकारचा कार्यक्रम नाही, वाचावं लागल, वाचाल तर वाचाल. तर अशा पद्धतीनं पंचांना विनंती, इथून पुढं स्पर्धेमध्ये निर्णय देत असताना व्यक्तिभेद होणार नाही याची काळजी घ्या, कारण एखाद्या खेळाडू खेळाडूचं आयुष्य बर्बाद होत असेल तर त्यांना आयुष्य पणाला लावले असते जिंकण्यासाठी, त्यामुळे तुमचा अन्याय त्याच्यावर होणार नाही याची काळजी इथून पुढे घेसाल आणि महाराष्ट्र कुस्तीला पुन्हा गालबोट लागणार नाही याची काळजी खेळाडू, प्रशिक्षक आणि संघटना घेईल अशी अपेक्षा तुमच्याकडून करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.